यानंतर एक अपडेट नाशिकमधून येते, ती म्हणजे नाशिक भाजपचे नवे अध्यक्ष म्हणून सुनील केदार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नाशिक भाजपचे नवीन शहर अध्यक्ष म्हणून सुनील केदार यांची निवड करण्यात आलेली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात येतात, तसंच पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीने अनेक अनेक बदल करण्यात येतात, अनेक जणांची नियुक्ती करण्यात येते. किरण गोटूर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. किरण, सुनील केदार अखेर यांची निवड करण्यात आलेली आहे नवे शहर अध्यक्ष म्हणून, काय अधिक अपडेट्स?
नाशिक भाजपसाठी ही महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने या नियुक्त्या महत्त्वाच्या मानल्या जातात. गेल्या अनेक वर्षांपासून पक्षात एकनिष्ठेने काम करणारे आणि पक्षाचे निष्ठावंत असणारे कार्यकर्त्यांना पक्षाने संधी दिलेली आहे. नाशिक महानगर प्रमुखपदी सुनील केदार खरं तर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि जिल्हाध्यक्ष पदासाठी दोन जणांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या सगळ्या अनुषंगाने या नियुक्त्या महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. त्यामुळे हे आता जे हे नव्याने नियुक्त झालेले महानगर प्रमुख असतील किंवा जिल्हाध्यक्ष असतील, संघटनात्मक काम करण्याचं एक आव्हान या लोकांसमोर असणार आहे. त्यामुळे कशा पद्धतीने हे सगळेजण काम करतात आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने काय काय हे निर्णय घेतात जे आगामी काळात, हे बघणं महत्त्वाचं असेल.
धन्यवाद या अपडेट्सबद्दल किरण.